अबे का झुमरे, ए झुमरे.
अबे काय झालं? पाणी ते पिऊ दे बे. मा इथं एवढा जोरसे ताण लागली होती, कसं पाणी पिऊ राहिलो होतो. हा काय तो मला झुमऱ्या झुमऱ्या, काय झालं?
अबे लेका झुमरे, तू म्हणलं 15 मिनिटापासून पाणी पिऊ राहिलाय, तुझेवाला म्हणलं अजून पाणी पिऊनच नाही झालं का?
आम्ही लगा झबऱ्या, या पाण्यामध्ये मला मच्छा आहे, आता पाणी पिऊन घेतो म्हटलं, एक दोन मच्छा जर सापडल्या बा तर पकडून घेतो. बरोबर म्हणलं मच्छा पकडून आलो आहे.
अबे लेका झुमरे, त्या मच्छ्या वच्छ्या मग पकडतो, बाहेर ये म्हणलं नदीच्या, ये लवकर बाहेर ये. तिथं का लेका टाइमपास करू राहिला बे पाण्यामध्ये, आंघोळ करू राहिला का तिथं बसून लेका, ये बाहेर ये.
हा ठीक आहे मला जबरू, येतो मला बाहेर. आम्ही लगा जबरू, मारती कुठे म्हणलं? मारतीचा काय म्हणलं तुझ्यासोबत कुठे गेला म्हणलं मारत्या? भुलला तर नाही म्हणलं जंगलामध्ये?
अरे बापा मारत्या कुठे गेला म्हणलं झुमर?
आम्ही लगा जबऱ्या, मी तुला विचारू आलो मारत्या कुठे गेला, तुम्हाला विचारू आला का? तुझ्यासोबतच होता मारती, कुठे गेला म्हणलं? भुलला का जंगलामध्ये? घरपला म्हणलं. हा मामी भुलला तर म्हणलं आपल्यावर आहे म्हणलं सोडे त्याच्या बाबाच्या हातचे. अबे जबरू झुम्मर, ए जबरू झुम्मर इकडे आहे म्हणलं, इकडं इकडे इकडे आहे म्हणलं मी, इकडे आहे, इकडं.
त्या मायचं पोट्ट लेकाले म्हणलं इथं सोबत सोबत राहू म्हणलं आपण, हे पोट्ट कुठं गेला ना कुठं नाही, हा समोरून बोर आला आपल्याला. चाल बरं कुठं आहे तर बरं, चाल बरं झुमर लवकर. अबे लेका मारत्या मायाबीन आम्ही म्हणलं तुले तिकडे पोर आलो आहे, तुला काय सांगितलं होतं बे? सोबत सोबत राहतो म्हणलं होतं ना, हे जंगल आहे ना म्हणलं खूप मोठं, इकडे का भुलून फुलून जाशील बेकार काम होऊन जाईन ना, म्हणून म्हणतो तिकडे सोबत सोबत राहा.
अबे लेका जबऱ्या, मला माहित आहे ते हे मोठं जंगल आहे बा म्हणून. कसं आहे पण मला का नाही ह्या झाडावर म्हणलं एक मोठा का नाही आग्या दिसला, ते मोरज म्हणते ना मोरज, ते सहज निघते सहज मधमाशाचं. हा ह्या मोठा आग्या दिसला, ह्या इकडे बी आहे म्हणलं एक, इकडे ह्या म्हणलं एक, पाहून घ्या म्हणलं तुम्ही. पारे लेका जबऱ्या, मी याच्यासाठी थांबलो होतो म्हणलं या झाडाखाली, इथं म्हणलं मोठा आग्या आहे, हा दिसला का? तर इकडे पाहून घ्या म्हटलं, इकडे एक मोठा आग्या आहे, पहा म्हटलं पहा.
अबे हो लेका मारत्या, इकडे एक आगे आहे आणि इकडे एक आगे आहे, दोन दोन आगे ते बी मोठे. मग आता कसं करता रे झुमर?
कसं करायचं आहे म्हणजे तू सांग बुवा आता कसं करायचं आहे तर. उडवायचा काय आगेले मस्त म्हणलं एका त्या आपण म्हणलं एक बनव म्हणलं डोना, त्याच्यामध्ये म्हणलं हे सहित घेऊन जा म्हणलं घरी, सा करता का म्हणलं ते तसं उडवतं काय आगेले? अबे लेका झुमऱ्या, मग बिन तू आग्या म्हणलं आपल्याला उडवणं होते का? त्याच्यासाठी म्हणलं लय साहित्य लागते, ते म्हणलं इस्तू लागते, ते गौरी लागते, दुपटं करा लागते. हा त्याच्याशिवाय म्हणलं ते आग्याची माशी काही उडत नाही, ती एवढी मोठी टप्पोरी माशी राहते, एखादी डसून फासून जर गेली का नाही म्हणलं या डोया फोयाले घालाले की तर मोठा चेहरा होते. त्याच्यापेक्षा म्हणलं आपल्याला लवकर म्हणलं घरी जाऊन सगळं साहित्य आणावं लागते आगेले उडवाले.
हो मारती, तू म्हणून राहिला ती गोष्ट म्हणलं पुरी 100%च बरोबर आहे. आपल्यापाशी का ना साहित्य ना काहीच आहे म्हणलं, ना हे आगेले म्हणलं कसं उडू आपण, जमत नाही ते. त्याच्यापेक्षा म्हटलं घरी जाऊ मस्त जेवढं काही साहित्य लागते आपल्याला आगेले उडवाले ते सगळं आणून घेऊ.
ठीक आहे जबरू, टाइम करून फायदा आहे नाही, लवकर घरी चाल. जेवढं काही साहित्य लागते आगेला उडवायचं तेवढं साहित्य आणून घेऊ आपण घरून, नाही तर आपण घरून यायच्या पहिलं इथं तिसराच माणूस येऊन जाईन, ह्या दोन्ही आगेला झोडझाड करून म्हणलं सगळं साहित्य घेऊन जाईन म्हणलं घरी. त्याच्यापेक्षा लवकर जा, टाइम करू नको.
हो मारती, हे गोष्ट मला खरी आहे. आपण घरी जाऊ म्हटलं आणि इथं म्हणलं तिसरा माणूस येऊन जाऊन हे दोन्ही आगेले मला झोडझाड करून चांगला मला आपला गेम वाजून देईन. हा त्याच्यापेक्षा म्हणलं एक काम करतो, तू इथंच राह, झुम्मरनं मी जातो म्हणलं घरी आणि सगळं साहित्य घेऊन येतो, तेव्हा म्हणतो तू इथं राह.
नाही रे बाबा जबरू, मी नाही राहत म्हणलं या जंगला बंगलात. महाबीन बाबा इकडे म्हणलं वाघ वाघ ते डुकरं भोकरं ते अस्वल फासल येऊन गेली मायापाशी, तर म्हणलं झाडावर चढता नाही येत बरोबर. हा पहिलाच मी माणूस म्हणलं ठेंग नाही, त्याच्यापेक्षा म्हणलं एक काम कर, तुमच्यापैकी म्हणलं एक इथं राहा म्हणलं, नाही कोणी बी म्हणलं दोघं जाऊ म्हणलं घरी, मी नाही राहत बा जंगलामध्ये एकटा.
हा झुम्मर, मी काय म्हणतो, ह्या भेकाडाच आहे म्हणलं मारत्या. हा ह्या काही राहत नाही म्हणलं इथं. हा इथं कडे याले झाडावर बी नाही चढतायत, याचे पाय म्हणलं लहान लहानच आहे का नाही. तर तू एक काम कर, तू राय म्हणलं इथं, हे कोणी तिसरा माणूस जर आला म्हणलं ह्या आग्याले म्हणलं झोडू नको देजो. आम्ही म्हणलं मारतीन मी जातो म्हणलं, लवकर साहित्य घेऊन येतो. हा.
अरे नाही रे बाबा जबरू, मी म्हणलं जागलीच तर झाले म्हणलं खूप भेवतो बा वावरामध्ये. संध्याकाळी म्हणलं ते डुकरं येते का वावरात मायावाल्या, तेव्हा तर मला जागली जात नाही मी, मायावाले म्हणलं बा फाटते शंभरात. त्याच्यापेक्षा मला तू एक काम कर, हा तूच राय म्हणलं ते एकटा, तू डेरिंग बी आहे, भारतीने मी जातो, येतो मला साहित्य घेऊन.
अबे काय लेको, माय बिन माणसासारखे माणसं असून मामी लग्न होऊ राहिले तुमचे आता, मग आम्ही तुम्हाला इथं एकटं राहिले भेऊ राहिले का बे? हा मारत्या म्हणते माईवाली फाटते, तू म्हणतो माईवाली फाटते, हा सगळ्याची फाटत राहीन, मग शिवून कोणाची आहे मग इथं?
मी काय म्हणतो जबरू, तुला कोणी बी म्हणलं गावामध्ये डेरिंगबाज म्हणते माणूस, जबरू आहे म्हणते डेरिंगबाज. तू एक काम कर, झुंबरने मी जातो म्हणलं साहित्य आणायला, तेव्हा म्हणतो तू इथंच थांब म्हणलं, तुला म्हणलं झाडावर बी पटपट पटपट चढता येते, हे आगे बी तुला झोडता येते, सगळे कामं तुला व्यवस्थित करता येते, आम्हाला थोडी करता येते बा तेवढे कामं, तर आम्ही येतो म्हणलं साहित्य घेऊन.
ठीक आहे, माय बिन दोघंही बी म्हणलं भेकाडच आहे ना, जा लवकर, न अर्ध्या घंट्याच्या पहिलं म्हणलं लवकर वापस येजा साहित्य घेऊन, नाही तर म्हणलं इथं हजामत करायला लागन. इथं म्हणलं सगळे वाघा भागा इथं ये, नाही मी म्हणलं वरतं झाडावर राहीन, त्याच्यापेक्षा म्हणलं लवकर जा लवकर या.
हो जबरू, बात जातो ना बातच वापस येतो, तू काही टेन्शन घेऊ नको. चल झुमर, चल लवकर.
अबे कुठं चालले बे पोट्टे हो? हा कुठं घुमू राहिले मला इकडं वावराय ना, कुठं चालली इकडं?
शांताराम काका, आता वावराने घुमू तर म्हणलं आता का शहराने घुमू बाबा. हा आता लग्नाचे दिवस तर चालले गेले वापस, आता तर वावरानेच घुमा लागन ना.
अबे लेका पोट्ट्या, माय बी कानाच्या खालतं द्या लागते बे तुझ्यावाल्या. लेका देखतचं माकूड नाही ना मला शिकू राहिला लेका. हा सांगा लवकर कुठं चालले?
शांताराम काका, जंगलातून आलो म्हणलं आता.
जंगलातून येऊ राहिले? काय गेले होते बे लेका जंगलामध्ये?
अगा शांताराम काका, जंगलामध्ये घुमायला गेलो होतो, पण घुमता घुमता आम्हाला म्हणलं दोन आगे दिसली ते, हा त्याच्यासाठी म्हणलं साहित्य आणण्यासाठी चाललो म्हणलं घरी.
अबे ते लेका मग साहित्य आणत पण म्हणलं ते दुसरा एखादी कोणी म्हणलं त्या आगेले उडून टाका ना बे.
शांताराम काका, तिथं आपला झबरू आहे ना, झबरू, तिघ जण गेलो होतो आम्ही जंगलामध्ये घुमासाठी. हा झबरू ठेवला म्हणलं तिथं, कोणी तिसरा माणूस येईन तर त्याला बाबा हे आगे म्हणलं उडू नको देतो.
हो बे लेका मारत्या. मग आता मला घरी जायले अर्धा घंटा, याले अर्धा घंटा, म्हणजे एक घंटा तुम्हाला याच्यातच चालली जाईल म्हणलं. तेव्हा पण म्हणलं तो जबरू बिचारा तो जंगलामध्ये एकटा राहीन का?
आपण शांताराम काका त्या आगेले म्हणलं उडवाचा आहे न सहज खायचं आहे आम्हाला. तर म्हणलं आता त्याच्यासाठी म्हणलं आता घरी जाऊन म्हणलं सगळं ते साहित्य आणायला लागेल ना.
पहिले का मारते आता का घरी जाता बी तुम्ही? हा चला म्हणलं आम्ही येऊन जातो म्हणलं, आम्हाला थोडंसं म्हणलं सहित खायचं आहे. तर माया कोट्यावर म्हणलं ते डब्या बब्या ते गौरी पौरी सगळे इस्तू पाण्याचं म्हणलं सगळी व्यवस्था आहे. हा सगळं म्हणलं साहित्य घेऊन जाऊ आपण. हा वालटी वालटी सगळंच घेऊन जाऊ. चला चला का घरी जाता बे?
अरे मग तर काही टेन्शनच नाही शांताराम काका. चला म्हणलं देवलाल काका तू चाल आणि तू चाल म्हणलं शांताराम काका, आपल्या कोट्यामध्ये आहेच म्हणलं सगळ्या वस्तू, तर मग घरी जायची गरज नाही. चला म्हणलं आता तिथून सगळ्या वस्तू घेऊन जाऊ. मग आता झबरा चालली जाऊ म्हणलं लवकर. चला चला.
ठीक आहे. किती दूर आहे म्हणलं? हा लई दूर आहे का म्हणलं तिकडं जंगलामध्ये अंदर आहे का? जवळ जवळच आहे, काठ्यावर आहे म्हणलं जंगलाच्या?
नाही जवळच आहे म्हणलं. इथून म्हणलं आपले ते वावर गेले खतम झाले का मग तिथून जंगल लागते का नाही, त्याच्या म्हणलं थोडंसं म्हणलं 1 किलोमीटर गेलं का झाडच आहे म्हणलं तो, तिथं झबऱ्या थांबलाय. चला लवकर, टाइमपास करून फायदा नाही.
ठीक आहे चल लवकर चल का देवलाल भाऊ.
अबे पोट्टे हो किती दूर आहे म्हणलं अजून? तुमचा आग्या तो झबऱ्या कुठं आहे? हा चाललेले का हो नेत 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 म्हणलं इथं 2 किलोमीटर येऊनही गेलो तरी म्हणलं तुमचा आग्याचा काही पताच नाही. किती दूर आहे अजून?
काय का शांताराम काका, धडाचे म्हणलं आपले वावर नाही गेले, आता जंगल लागलाय फक्त. हे वावराची चाकोली होय, एवढ्या लवकर कसं येईन म्हटलं. अजून म्हणलं थोडंसं समोर जावं लागते, चल लवकर.
अबे किती समोर आहे अजून? हा जा लागते का म्हणलं 10 किलोमीटर?
नाही 10 किलोमीटर नाही, बस म्हणलं आता थोडंसं म्हणलं 500 मीटर आहे म्हणलं समोर, बस झालं म्हणलं येऊनच जाते. चला चला लवकर.
अबे लेका मारत्या इथं म्हणलं जंगलात मंदामध्ये येऊनही गेलो आपण, इथं जंगलातली नदीही लागून गेली तरी म्हणलं तुमचा आग्या कुठं आहे तो झबऱ्या कुठं आहे? हा आता लवकर सांगा, इथं असं तर सांगा, नाही तर आम्ही चाललो म्हणलं वापस.
शांताराम काका आलाच म्हणलं आता. आता हे जे नद आहे की नाही, ह्या नदीले म्हणलं ओलांडलं आपण ना, नदीच्या तिकडे गेलो का तिथंच म्हणलं एक मोठं झाड आहे, हा त्या झाडावरच म्हणलं आगे आहे दोन, तिथं जबरू थांबलाय. चला लवकर.
बे काय कुठं आहे कुठं नाही काही तो आता पता नाही लागू राहिला आहे. ज्ञान म्हणलं आम्हाला दिल्लीचे मुंबई माय बी.
नाही नाही म्हणलं शांताराम काका, इथं कुठं दिल्ली येऊ राहिली मुंबई येऊ राहिली काय जंगलामध्ये, तर तुम्हाला दिल्ली ते मुंबई नेऊ. हा ह्या नदीच्या तिकडे जायचं आपल्याला. चला म्हणलं नदी पार करायला लागेल आपल्याला. चला चला लवकर. शांताराम काका तुला पहिलं सांगितलं होतं ना, हे नद ओलांडली आपण ना, काला म्हणलं झाड.
अबे लेको पोट्टे हो, तुमच्यावर आता आम्हाला 5%चा विश्वास नाही आहे. काय बे लेको हो, एका घंट्यापासून घुमवू राहिले आम्हाला तुम्ही. आ येते आता येते आता, इथं नदी येऊन गेली म्हणलं. हा नदीच्या तिकडे आहे म्हणतो तू आता झाड कुठे आहे म्हणलं आता नदीच्या तिकडे झाड?
शांताराम काका तुम्हाला आमच्यावर 5%चा विश्वास नाही आहे ना, असा म्हणून राहिला ना तू?
अबे हो लेका मारते असाच म्हणून राहिलो आहे मी. नाही आहे म्हणलं तुमच्यावर 5%चा विश्वास नाही आहे. काय लेका एका घंट्यापासून आम्हाला म्हाताऱ्या माणसाला घुमवू राहिले आहे तुम्ही. हा झबरे येते आता, झबरे येते आता, कुठं इथं म्हणलं तो झबऱ्याचाही पता नाही ते आगाचाही पता नाही.
आम्ही का मारत्या आता म्हणलं आपल्या इज्जतीचा सवाल आहे. शांताराम काका म्हणते 5% विश्वास नाही म्हणते तुमच्यावर, तर आपल्याला इज्जत ठेवायची आपली. आता दाखवून दे मला शांताराम काकाला झबऱ्या कुठं आहे तर. दाखवून दे, दाखवून दे.
ठीक आहे म्हणलं आता शांताराम काका, आता खूपच गोष्टी केली म्हणलं तू ना. हा आता म्हणलं विश्वास नाही म्हणतो आम्हाला आमच्यावर 5% बी. आणि ठीक आहे पाय म्हणला तू आता. हा झबऱ्या कुठं आहे तर. अबे लेका झबरो, ए झबरो, बे झबऱ्या. अबे लेका मारत्या काय लेका एका घंट्यापासून गेला आहे बे तू. हा या ना लवकर, आता तिथून आवाज द्यायची काही गरज आहे का? इकडे या ना म्हटलं आता लवकर, नद ओलांडा नाही या इकडं, नदीच्या इकडं या लवकर. हो म्हटलं झबरू बस आलोच म्हणलं आता. हा आलो आलो थांब. हे काय शांताराम काका आता आता आला का म्हणलं तुला विश्वास आहे ना म्हणलं झबरू इथं? हा तिथंच म्हणलं झबरू झाडापाशी उभा आहे, तिथंच म्हणलं आगे आपल्याला उडवायचे आहे ते. चला लवकर, चला चला आता नदीच्या तिकडं.
अबे कुठं बे लेका हो बोटे हो, झबरे ने है नाही तर म्हणलं आगे ने है, कुठं इथं?
शांताराम काका इकडं आहे म्हणलं मी, वरतो वरतो बसला झाडावर, इकडं पा इकडं. अबे लेका झबऱ्या तू झाडावर बसून का करू आलाय, वर तर काय बसला? अबे लेका मारत्या बरं झालं मी झाडावर चढून गेलो. माय मी तिकडे म्हणलं वाघ आला होता वाघ, त्या झाडाच्या साईडनं म्हणलं वाघ होता एक. बरं झालं मी त्या वाघाला दिसला नसतो, वाघाला दिसला होतो ना तर बेकार झालं तर म्हणलं का मी राहिला नसतो आज. हा लपून लपून म्हणलं या झाडावर चढून गेलो मी, म्हणून वाचलो आज.
अबे काय गोष्ट करतो बेले का, वाघ आला होता का बे? बरं झालं का तुझ्यासारखा डेरिंग बाज माणूस इथं होता म्हणून तू वाचला तरी. आमच्यासारखे तुका या झुम्मरनं मी राहिला असतो इथं तर बरं झालं तर म्हणलं गेलतो आम्ही आज. बरं झालं का तू होता.
हा त्या गोष्टी जाऊ द्या. नाही हे कसं काय आणलं म्हणलं शांताराम काका आणि हे देवलाल काका कुठे भेटले म्हणलं तुम्हाला? हा तुम्हाला तर म्हणलं घरून सामान आणतो म्हणलं ना ते साहित्य, येईल कसं काय आणलं मग?
अबे लेका टकल्या तोंडाच्या, आम्ही आलो म्हणून तुला काय लय अडचण झाली का बे? हा नाही खात ना म्हणलं तेवढं सदा तुम्ही खाऊन घ्यायचा.
अबे लेका जबरे आम्ही घरी काही गेलो नाही. शांताराम काका म्हणे एवढ्या घरी कवा जाशील कवा यान म्हणे तुम्ही, एक घंटा तुम्हाला झाले यायलेच लागन. त्याच्यापेक्षा म्हणे माया कोट्यामध्येच म्हणले सगळं साहित्य आहे म्हणे, ते डब्बीची इस्त्याची डब्बी आहे म्हणे, बाल्टी आहे म्हणे, सगळं चाललंय. हा मग काय पाहिजे अजून?
आरती कोण म्हणलं कोण उडते म्हणलं आगेले? अरे झुम्मर उडतं का म्हणलं तू आगेले?
काय रे बाबा जबरो, आमच्याला काही जमत नाही मला ते आगे मागे ओढू ना दे. ते आगेची मोरची ते मोठी माशी जर डसून गेली का नाही ते बेकार काम होत जाईल, सुजून जाईल आम्ही. पहिलाच मला माझ्या डोक्याला काही केस आहे नाही, ते टकल्यावर जर डसली का नाही तर टकला मोठा होऊन जाईल मायावाला. त्याच्यापेक्षा मला आम्ही कोणी डेरेक्ट माझा नाही, तू सांग तू सोडून मला दिले.
ठीक आहे.
घे मला जबरू लवकर म्हणलं ते डब्बीची इस्तेची काडी घे, ते काड्या वाड्या घे म्हणलं जमा कर, न त्याला म्हणलं डुबटाना म्हणलं त्या माशाला आहे का नाही ते आगेच्या ते पुऱ्या मला उडून दे. हा घे लवकर कर म्हणलं कार्यक्रम चालू कर.
काय म्हणलं शांताराम काका दे रे मारते ते इस्तेची डब्बी दे, ते काढाय दे म्हणलं बारीक चुरीक सगळं इस्तू भेटतो म्हणलं त्या आग्याच्या खाली. हा दे लवकर दे. हा मी काय म्हणतो रे बा सगळे जणाले सूचना देऊ राहिलो पहिलंच. आता काड्या घेतल्या म्हणलं लावले आहे, आता काड्याला म्हणलं इस्तू लावत पण तुम्ही म्हणलं आपापली जागा म्हणलं पोझिशन घेऊन घ्या. हा ह्या आग्याच्या माश्या राहते म्हणलं मोठ्या मोठ्या, त्या जर तुम्हाला डसल्या फसल्या ना तर तुमच्या अंग म्हणलं सुजून जाईल. म्हणून म्हणतो जिथे जिथे जागा घ्यायची लपून जातात. हा इस्तू लावतो आता, सांगून ठेवलं रे बा शांताराम काका, बरोबर आहे ना?
हा लाव म्हणलं लाव इस्तू लाव, आम्हाला काही डसत नाही म्हणलं त्या माश्या. हा लाव म्हणलं इस्तू लाव, लाव म्हणलं इस्तू लाव.
हा ठीक आहे. हा लावतो म्हणलं आता इस्तू. आता माश्या म्हणलं भनान दे. हा मासे येते म्हणलं तुमच्याकडे, डसल्या पाहिजे नाही, भनान दे आता माश्या, इस्तू लावतो.
ए, लाव ना रे, काय इस्तू लावतो इस्तू लावतो करू आलाय, लाव लाव.
पाहिजे म्हणलं जबरो माश्या उडू राहिल्या आता. हा नाही तर तुले डसल्या नाही पाहिजे बा, तुले कमी जास्त झालं तर म्हणलं डेनी बुडा एकटाच राहील, त्या डेनी बुड्याला तू ना तू एकटाच आहे बा, बरोबर पाहिजे.
शांताराम काका आगे वागे मोरजा फोरोजा म्हणलं हा मधमाशेचे हा असे म्हणलं 100 म्हणलं उडून टाकले आहे, पण माशी म्हणलं एक नाही डसली आहे, समजले का? हा, मारती तुझ्याकडे म्हणलं माशे येऊ राहिले. शांताराम काका झुम्मर मग देवलाल काका मासे येऊ राहिले म्हणलं तुमच्याकडे उडत उडत, नाही तर डसल्या पाहिजे नाही तुम्हाला.
अरे नाही डसत, बस झाला म्हणलं आता. माश्या राहिल्यास किती काय? हा किती राहिल्या माश्या?
बस झाला म्हणलं शांताराम काका, उडत आले म्हणलं, बस राहिल्या म्हणलं आता थोडीशाच राहिल्या माश्या, बस झालाच म्हणलं आता, बस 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 झालाच आता. काय रे बाबा हा आग्याचा म्हणलं सयत पाहून घ्या म्हटलं किती आहे तर. हा पुरी बा पुरी किती मोठी आहे, लोंबली आहे तर. पा पा माशा वाशा सगळ्या उडल्या आता.
अबे का जबऱ्याच्या आग्याच्या सैदाच्या पुरीले उतरून टाकणं बे, तोडणं म्हणलं त्या काडीची फांदा तोड म्हणलं तो फांदा, नाही तर अजून म्हणलं त्या रिटर्न मध्ये त्या माश्या येऊन जाईन ना आग्याच्या, तर अजून चिपकून जाईन त्या पुरीले. तोड म्हणलं तो लवकर.
शांताराम काका एवढी मोठं सैदाची पुरी तोडणं होते का? हा ते काडी म्हणलं मोठी आहे ठोक जमत नाही ना इथं, काही कापायला आहे नाही. एक काम करतो बाल्टीतच म्हणलं तुकडे तुकडे करून म्हणलं तोडून टाकतो इथंच.
अबे लेका तू कवा तोडशील म्हणलं तिथं, एक काम कर ते खालीच म्हणलं पुरी तोडून टाक. हा तोडून टाक तोडून टाक, ते खांदा काही तोडू नको, ते म्हणलं लहानशी काय ना काडी, ते काडी सुद्धा म्हणलं ते पुरी तोडून टाक, तोड लवकर.
ठीक आहे शांताराम काका तसं करतो. हा ते बारीक सहित म्हणलं ते काडी आहे का बारीक, ते काडीच तोडून टाकतो म्हणलं ते फांदा तोडण्यापेक्षा.
तोड लवकर, इथं टाइमपास करू नको आता, माश्या उडल्या ना तोड ना मग लवकर. इकडे वाघ फाक जर असोल फासोल येऊन जाईन तर पट पया लागेल म्हणलं घराकडे, ते राहीन म्हणलं पुरी तिथं अटकून. तोड लवकर.
ठीक आहे ठीक आहे तोडतो. खेरे बाबा शांताराम काका पाय म्हणलं आग्याची पुरी किती मोठी आहे, याच्यात कमीत कमी म्हणलं 3 ते 4 लिटर म्हणलं सहज निघते म्हणलं मध माशाचं ओरिजिनल ते बी.
हो ना जबरू, माय बरीच मोठी पुरी आहे बा आगेची. हा तुझ्या हातात म्हणलं हे पुरी मावून नाही राहिली आहे सध्याची. हा 4 लिटर निघते म्हणलं याच्यातलं सत, आम्हाला देऊन देतो म्हणलं ते अर्धा अर्धा लिटर, ना तुम्ही घेऊन जा काही.
अरे बापा रे बम भारी आहे बा, भारी भारी आहे. झुम्मर हे पकड म्हणलं पकड, भारी आहे भारी. हा खाली ठेवू का खाली?
अबे लेका जबऱ्या बाल्टीवर ठेव, बाल्टीवर बाल्टीवर ठेव, बाल्टीवर. हा बाल्टीवर ठेवलं तर खराब नाही होणार, बाल्टीवर ठेव.
अरे बाप रे शांताराम काका किती भारी होती रे बा हे आग्याची पुरी. मग कसं करता आता हे म्हणलं हे आग्याच्या पुरीचं सहज म्हणलं इथंच टाकायचं का म्हणलं बाल्टीमध्ये, हा का वावरात जाऊन काढायचं म्हणलं आपल्या.
अबे लेका जबऱ्या, इथं म्हणलं बाल्टी सहज काढण्यापेक्षा इथं अर्धा घंटा लागेल बाल्टी सहज काढायले. हा इथं म्हणलं जंगलात आहे म्हणलं आपण मंदोमंदी, इथं म्हणलं सगळे जनावर रुई डुक्कर वाघ अस्वल फसल हे बेकार काम आहे इथं, आणि पाण्यापावसाचे दिवस आहे. इथं थांबण्यापेक्षा वावरात जाऊ म्हणलं मायावाल्या कोट्यात बसू म्हणलं आरामशीर, तिथं म्हणलं सगळं बाल्टी सहज काढून घेऊ. वावरात म्हणलं जेवढं खाणं होते आपल्याला हे सहज तेवढं खाऊन घेऊ, बाकीचं उरलं आहे ते म्हणलं आपापल्या घरी घेऊन जाऊ.
हो म्हणलं जबऱ्या, शांताराम काका म्हणून राहिला ते गोष्ट खरी आहे. इथं सहज काही काढू नये आपण. पहिलंच म्हणलं जंगलाच्या मधामध्ये आहे आपण आता. इथं वाघा भागा पहिलंच म्हणलं तुला वाघ दिसला होता. आता इथं थांबून फायदा नाही, पाण्या पावसाचे दिवस, पाणी आता हे बी झालाय म्हणलं आता आभाळ. लवकर चला लवकर.
ठीक आहे, चला मग.
हा मित्रांनो, आज म्हणलं जंगलामध्ये आलो होतो म्हणलं आग्या झोडासाठी. हा आग्या म्हणजे तुम्हाला समजते ना, आग्या म्हणजे ते जे मोरोजीपासून म्हणलं ते मधमाशाच्या याच्यापासून म्हणलं आग्या तयार होते मोठा, त्याच्यापासून आपल्याला सहज भेटते सहज, तुम्हाला तर माहीत असेल. आता मस्त म्हणलं आग्या झोडला आम्ही ना जंगलामध्ये. आता या जंगलामध्ये आग्याचा सहज काही काढत नाही, इथं वाघा भागा राहते. आता मस्त माया कोट्यावर जातो, मस्त सहज म्हणलं काढतो म्हणलं बाल्टीमध्ये आणि खातो. तुम्हाला जर आवडत असेल सहज हे आग्याचं किंवा मधमाशीचं, या म्हणलं सहज खाले तुमच्यासाठी ठेवतो म्हणलं हा. या म्हणलं मित्रांनो. ठीक आहे, या न तर या बा, नाही तर नका येऊ, जबरदस्ती काही आहे नाही कर. पण तुम्हाला जर आवडत असेल तर या म्हणलं, आपल्या कोट्यावरच आहे आपण आता. पण ह्या व्हिडिओ जर तुम्हाला चांगला वाटला असेल तर आपल्या चॅनलला मला सबस्क्राईब करून टाका आणि व्हिडिओला पण लाईक करा, म्हणजे असे मजेदार व्हिडिओ मी तुमच्यासाठी आणत राहतो. तर भेटू म्हणलं आता पुढच्या व्हिडिओमध्ये, तेव्हा मग म्हणलं नमस्कार, चला येतो मग.